स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसंदर्भात सुनावणी पुढे ढकलण्याची शक्यता. 22 जानेवारीच्या सुप्रीम कोर्टाच्या लिस्टमध्ये नाव नाही. एकनाथ शिंदेंची गरज संपली, त्यांना संपवून नवा उदय पुढे येणार, वडेट्टीवारांचा मोठा दावा. तर उदय सामंतांसोबत 20 आमदार, राऊतांचा वडेट्टीवारांच्या दाव्याला दुजोरा. पालकमंत्री पदावरून महायुतीमधला वाद चव्हाट्यावर, नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाला स्थगिती. बीडचं पालकमंत्रीपद मिळालं असतं तर अधिक आनंद झाला असता, पंकजा मुंडेंच्या वक्तव्यानं चर्चांना उधाण. पृथ्वीराज चव्हाणांची मुंबई हायकोर्टात धाव, कराड विधानसभेमध्ये झालेल्या पराभवाबाबत याचिका. सैफ अली खानवर हल्ला करणारा आरोपी बांगलादेशी आरोपीला ठाण्यातून अटक, 5 दिवसांची पोलीस कोठडी. सैफला आज डिस्चार्ज मिळण्याची शक्यता.